हॅलो. आदरणीय व्यासपीठावर विराजमान असलेले आपल्या राज्याचे आदरणीय वनमंत्री महोदय, तसेच आपल्या महाराष्ट्र वन विभागाचे वनबल प्रमुख, अपर मुख्य सचिव तथा व्यासपीठावर विराजमान सर्व व आपण इथं बसलेल्या सर्वांना नमस्कार करतो. आणि सर्वप्रथम आम्हाला वन विभागामध्ये माझ्या मी ज्या ज्या नोकरीला लागलो त्यानंतर त्या दिवसापासून आजपर्यंत एक राज्यस्तरीय वनमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आमचं एक वनरक्षकांचं मत डायरेक्ट वनमंत्री महोदय ऐकून घेत आहेत, यासाठी आम्हाला वनरक्षक आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना खूप मनात आनंद वाटतो सर आणि खूप म्हणजे आनंद वाटतो आणि त्याबद्दल खूप धन्यवाद सर. आणि या ठिकाणी काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करतो सर मी. सर, आम्ही नोकरीला लागल्यानंतर आम्ही हे करत असताना आमच्या सेवेच्या सेवा किती 35-35 वर्ष सेवा केल्यानंतर आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर सर आम्हाला काहीतरी हे करण्यासाठी जुनी एक सेवा पेन्शन योजना होती, ती लागू झाला असं आम्हाला एक आनंद होईल सर. त्यामुळे आपल्या आपल्या उपस्थितीमध्ये आपल्याकडे एक मागणी करतोय सर, आम्ही आमची जुनी पेन्शन योजना आमच्याकडं दिली चांगली होईल सर. आणि सर, आता सातव्या वेतन आयोगामध्ये एक हे झाली बक्षीस समिती नेमली, त्याच्यामध्ये सर आमच्या मागील वनरक्षक वनपालांचं सर मागील 30 ते 35 वर्षापासून आम्ही एक वेतन श्रेणी, म्हणजे तुम्ही जर अगोदर वनमंत्री महोदय होते त्या दिवशीपासून सर आम्ही आतापर्यंत आमच्या वेतन श्रेणीसाठी लढतो सर. आणि यावर्षी सर सातव्या वेतन आयोगाच्या बक्षीस समितीच्या मध्ये सर दोन खंडमध्ये त्या काही प्रमाणात आम्हाला त्याचा रिलीफ भेटलं सर. परंतु हे करत असताना आमच्या वनपाल महोदयांना, वनरक्षकांना आणि वनपालांना काही काही त्याच्यामध्ये कमतरता वाटते सर. तर वनपालांच्या वेतन श्रेणीमध्ये सर थोडीशी सुधारणा झाल्यास सर आम्हाला त्याच्यामध्ये आमच्या होईल सर. सर, वनरक्षक वनपाल म्हणजे आपल्या वन विभागाचा पाया, आता मॅडमने सांगितल्यानुसार हे बेसमेंट असल्यामुळं जंगलामध्ये दूरवरमध्ये फिरावं लागतं सर. आणि काही ठिकाणी अशी बीट म्हणजे नियतक्षेत्र असे आहे की खूप खूप मोठे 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 नियतक्षेत्र आहेत, म्हणजे एका एका नियतक्षेत्रामध्ये 50-50 60-60 गाव आहेत सर काही ठिकाणी. आणि अशा ठिकाणी पोहोचण्यासाठी बसचा किंवा दुसरं सार्वजनिक वाहन व्यवस्थेचा उपयोग न केल्यास सर खूप मोठा वेळ जातो. आणि आपण आता काही व्यवस्था जसं पीक नुकसानी, शेतपीक नुकसानी होणे प्रमाणापासून केल्यानंतर तत्काळ 10 दिवसात निकाली काढाव्यात असं आपलं नियोजन सर. पण अशा वेळेस त्या गावामध्ये जाणं, शेतकऱ्याचं हे करणं, वापस येणं हे खूप मोठं जिकरीचं काम आहे सर. आणि हेच हे लवकर करण्यासाठी 10 दिवसामध्ये शेतपीक नुकसान प्रकार निकाली काढण्यासाठी टाइम बॉन्डिंग पूर्ण करण्यासाठी सर आपल्याला प्रत्येक वनरक्षक वनपालाला एक मोटरसायकलचा पुरवठा केला सर आम्हाला खूप म्हणजे ते त्या वेळेमध्ये काम करणं सहज शक्य होईल सर.
त्यानंतर सर आपल्या ह्याच्यामधून मागच्या वेळेस अभिसरण त्याच्यामध्ये मीटिंग झाली होती सर अभिसरण संदर्भात, तर त्याच्यामध्ये वनरक्षक वनपालांना म्हणजे त्यांच्या ह्याच्यासाठी वाहन भत्त्यासाठी आमच्या 1500 रुपयावरून 5000 रुपये करण्यासाठी सर आमच्या वनबल प्रमुख महोदयांकडून प्रस्ताव आपल्या शासन दरबारी गेलेला आहे सर. त्याचं 5000 सर ते तेवढं जर गेलं तर आमच्याकडे करण्यासाठी सहज शक्य होईल. आणि सर दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडावा असं वाटतो, कारण तुम्ही आता डायरेक्ट आमच्यापर्यंत हे करता म्हणजे आमच्या अपेक्षा तुमच्याकडून जास्त वाढल्या सर. तर आम्हाला आम्ही सेवा करत असताना काही काही लोकांनी 25-25 वर्ष सेवा केली सर, आणि केल्यानंतर ते काही काही कारणाने बिमार झाले आणि 25 वर्ष सेवा केल्यानंतर बिमार झाल्यानंतर त्याच्या 25 वर्षाच्या सेवेतले सर्व पगार असेल काय असेल त्यांनी त्या आरोग्य सेवेसाठी घातले सर. मी असे असे काहीतरी उदाहरण देऊ शकतो आमच्या विभागातले कुठले बी, की त्यांच्या सेवेतले कितीतरी वर्ष झालेले त्यांचे पूर्ण सर पगार पैसे त्या दवाखान्यात गेले सर. मी आपणास एक सर नम्र विनंती करतो की कॅशलेस औषधोपचार ही सेवा सहज शक्य करण्याबाबत आमच्या कर्मचाऱ्यांना लागू करावी हे आपल्यास नम्र विनंती करतो. सर वनरक्षक सेवा करत असताना वनरक्षकांना सर आम्ही आमच्या विभागामध्ये किमान 25 वर्षापर्यंत असे काही काही वनरक्षक आहेत, 25-25 30-30 वर्ष असे वनरक्षकच आहेत, त्यांना सेवानिवृत्त म्हणजे पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाही सर. सर त्याच्यामध्ये जर सरळ सेवा भरती होणारे असतील तर काही याच्या प्रमाणात हे करून सरळ सेवा भरती रद्द करून यांच्यात वनपाल टू RFO किंवा वनरक्षक वनपाल हे करण्यासाठी सर तेवढी संधी दिल्यास वनरक्षकांना वनपाल संधी उपलब्ध होईल सर. सर आता वन विभागामध्ये आता नवीन आता आधुनिकता येत असताना वन विभागामध्ये आता उच्च शिक्षित सुद्धा वनरक्षक वनपाल येत आहेत सर. त्यामध्ये MSc झालेले, BSc झालेले असे अधिक बरेच आता वनरक्षक येत आहेत सर. आणि सेवा करत असताना सर जंगलामध्ये याच्यामध्ये करत असताना जेव्हा जंगलामध्ये तर त्यांना बाहेर कुठं स्पर्धा परीक्षेला हे करता येणार नाही वय झाल्यानंतर, तर त्यांनी लोकसेवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या भरतीमध्ये त्यांना फक्त वयाच्या अटी शिथिलता मिळाली तर त्यांना डायरेक्ट सर फॉर्म भरता येईल सर कर्मचाऱ्यांना. आणि राज्यस्तरावर उत्कृष्ट कार्य करणारे महाराष्ट्रामध्ये सर आता वेगवेगळे हे करत आहेत सर लोक, आता प्रयोग करत आहेत आणि त्याच्यामध्ये चांगल्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकरणामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहेत सर. ते उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वनरक्षकांना प्रमाणपत्र दिले जात सर. अशा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वनरक्षकांना, वनपालांना, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सर हे करत असताना एक उत्कृष्ट हे करत असताना त्यांच्यासोबत एक आगाऊ वेतन वाढ जर मिळाली तर ते आणखी सर ह्याच्यानं कार्य चांगलं करतील सर. आणि दुसरा मुद्दा मी आपल्यासमोर सर मुद्दा मांडता असताना मानव वन्यजीव संघर्ष हा आता सर वाढत आहे आणि हे जर रोखण्यासाठी आणि प्राण्यांना रेस्क्यू करण्यासाठी सर साहित्याचं सर उपलब्धता मनुष्यबळ, साहित्याची उपलब्धता आणि प्रत्येक बिटावर सर वनरक्षकांसोबत आता काही काहीकडे हजार हजार हेक्टर जमीन आहे सर, 50-50 गावं आहेत आणि त्या ठिकाणी वेगवेगळे कामं पण चालतात. त्या ठिकाणी एका वनरक्षकाला एका बिटावर सर काम करणं जिगरीचं ठरतं सर. त्यामुळे एका वनरक्षकावर एक वनमजूर असावा अशी मी विनंती करतो सर. आणि सर आता सांगितलं सरांनुसार आता मी म्हणजे बाकीचा सर्व मागील मुद्दे भरपूर मुद्दे आणले, संपवणार नाही. मी आपल्याकडे एक वेगळ्यानं निवेदन देईल सर नंतर. पण त्या सरांनी सांगितल्यानुसार वेगवेगळे कार्य केलं सर. मी नांदेड जिल्ह्यामध्ये माझ्या बीटामध्ये मागच्या 1114वा दिवस आज मी दररोज एक रोप लागवड लोकांच्या सहभागातून करतोय सर. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं, लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं आणि महाराष्ट्रामध्ये 300 प्रकारच्या वनस्पतीचं सर बी सीड कलेक्शन केलं. सीड कलेक्शन करून ते वेगळं हे केलं सर आणि रोप तयार करून लोकांना त्यांच्या लागवड करण्यासाठी. आणि हे रोप कसं केलं, आम्ही स्वतः तयार केल्यानंतर रोप माननीय आमचे वन विभागाचे उपवनसंरक्षक साहेब माननीय केशवजी वाबळे साहेब यांच्या सहकार्याने आम्ही त्याचे एक प्रॅक्टिस शीट आहे, पुस्तके तयार केली सर. आणि पुस्तिका केली सरांनी, पुस्तक रूपात म्हणजे प्रकाशित बी केलेलं सर. आणि हे लोकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, हे निमित्तानं निसर्ग अभ्यासिका आणि निसर्ग हे करून लोकांना हे करतो सर. धन्यवाद सर, मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.